Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
कंजारभाट समाजाच्या सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते संपन्न. इचलकरंजीतील शांतीनगर भागात कंजारभाट समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारणीच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते पार पडला. सुमारे वीस लाख रुपयांच्या निधीतून या भवनाचे बांधकाम होणार आहे. कंजारभाट समाजाच्या सांस्कृतिक भवनासाठी खासदार फंडातून निधी मंजूर करण्यात आला असून पहिल्या टप्प्यातील दहा लाख रुपयांच्या कामास सुरुवात झाली आहे. या भवनाच्या उभारणीसाठी माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे तसेच शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मदतीने पाठपुरावा करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते म्हणाले, कंजारभाट समाजाच्या विकासासाठी कायम प्रयत्नशील आहे. हा समाज माझ्यासाठी जिव्हाळ्याचा असून त्यांच्या विकासासाठी माझे प्रयत्न चालूच राहतील. कार्यक्रमास माजी नगरसेवक श्रीरंग खवरे, विठ्ठल चोपडे, नरेश नगरकर, रवी जावळे, गोविंद टिळंगे, विष्णुपंत नेतले, भीमसेन आवळे, सुरकिंग मैन एकर, बबलू मिनेकर, बबलू गागडे, राहुल नगरकर, नागेश व्यादगी, जयसिंग नेतले, नंदू गागडे, मुकुंद गागडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक भवनामुळे कंजारभाट समाजातील विविध कार्यक्रमांसाठी हक्काचे ठिकाण उपलब्ध होणार आहे, अशी भावना यावेळी कंजारभाट समाज बांधवांनी व्यक्त केली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.